मित्रांनो, चीननं म्हटलं माहिती आहे काय, पाकिस्तान आणि नेपाळ आमच्या बरोबर आहेत. त्यावेळी ते दोन देश विचार करल्यात, ज्या आयला आम्ही कोणाच्या भरोश्यावर बसलोय तेच आमच्या भरोश्यावर आहे.
शाळेमध्ये मागच्या बेंचवर बसायचो ना, म्हणून आज वाचलो. जर पुढं बसलो असतो ना, इटली, अमेरिका, जपानला अडकलो असतो आज.
ते आमच्या घराच्या बाहेर लावलेले इलेक्ट्रिक मीटर चायना मेड आहे, ते काढून आकडा टाकू का? बहिष्कार म्हणजे बहिष्कार.
आत्ता झालेल्या माहितीनुसार क्वारंटाईन आणि व्हॅलेंटाईन हे दोघं भाऊभाऊ आहेत, कारण क्वारंटाईन हा चौदा दिवसाचा असतो आणि व्हॅलेंटाईन हा चौदा तारखेला असतो.
तेरी गलियों में न रखेंगे कदम,
कारण तुझ्या गल्लीत निघालेत करोना पॉझिटिव्ह सात आठ जण.
मित्रांनो, देवाची कृपा, दारूचा एकही ब्रँड चायनाचा नाही.
काल आमच्याकडं लय मोठं वादळ आलं, त्या वादळात हे शर्ट उडून आलं. मी काय म्हणतोय, आता नवीन पॅन्ट घेऊ का पुढच्या वादळाची वाट बघू?
आज पाऊस पडला, आम्हाला तिची खूप आठवण आली. तिला पाऊस आवडायचा, मला पावसात ती. तिला पाऊस आवडायचा, मला पावसात ती.
पण ते लग्न झाले, आता काय करायचं?
मग खड्ड्यात गेला पाऊस आणि खड्ड्यात गेली ती.
गल्लीत इतकंही नाव कमवू नका की एखादी पोरगी जर पळून गेली तर आधी तुम्हाला धरतील.
दारूचा एक पॅग तुमच्या आयुष्याचं पाच मिनटं कमी करतो. तुमची एक स्माईल तुमच्या आयुष्याचे दहा मिनटं वाढवतात. याचा अर्थ असा की हसत हसत दारू प्या, पाच मिनिटाचा फायदाच आहे.
I love you.
Sorry, I have a boyfriend.
तुझ्या पप्पालाच नाव सांगितलं, थांब. I love you.
I love you too.
अबे तेरे बॉयफ्रेंड को सुनाऊंगा तेरा.
एक भारतरत्न त्यांना पण द्या, जे म्हणले होते उपासाला तंबाखू चालती.
सगळ्या धोका देणाऱ्या पोरींसाठी एक शायरी. तुम्हारी भोली भाली शक्ल पे हम जाते थे फिसल, तुम्हारी भोली भाली शक्ल पे हम जाते थे फिसल. भाऊ बताओ इनको.
पहिली फुर्सत में निकल. आज आणि माझ्या गाडीचं कापड चोरीला गेले. जाऊ द्या, ज्याचं होतं त्यानं घेऊन गेलास.
भाई, लग्न झालं तिचं. ए होऊ दे भाई, टेन्शन बिन्शन घेऊ नको, दुसरी भेटेल तुला, काय बात नाही. अरे येड्या, माझ्यावालीच नाही, तुझ्यावालीच झालं.
जी मुलगी शाळेत माझ्याशी बोलत नव्हती ती आज फेसबुकला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवते आणि कमेंटमध्ये लिहिते, "You are looking so handsome." शाळेत काय डोळे फुटले होते का ग जिपरे? राग येतो ना माणसाला.
काय समीर, तुझ्या गर्लफ्रेंड बद्दल बघ काय बोलतात.
हॅलो, कोण आहे रे तू? स्वतःला शाना समजतोस काय? हा, मी माझ्या गर्लफ्रेंडवर खूप प्रेम करतो, कळलं का? ठेव फोन. तसं कोण होतं?
पप्पा.
ऐक ना बेबी, एक किस दे ना.
आत्ता नको, आई येणार आहेत.
हा, मग मला तुझी पाहिजे, तुझ्या आईची नाही.
हम पबजी वाले हैं साहब, हमें ब्यूटीफुल नहीं, बैटरी फुल चाहिए.
काय रे, पोरींचा विषय पण नाही डेंजर आहे. कसं काय?
अरे, रडू रडू गाडी घेतात आणि गाडीवर लिहितात that's gift.
क्या रोहित, मस्त माले, मजे कर मजे कर, एक नंबर है, चल.
रोहित, ये माल क्या होता है?
मला बिलकुल वाटलं नव्हता तू पैशासाठी मला सोडशील म्हणून. मला बिलकुल वाटलं नव्हतं तू मला धोका देशील म्हणून. लाज नाही वाटली का तुला मला धोका देताना? निघ जा माझ्या आयुष्यातून, निघ जा इकडं पळ.
प्रेम हा एक खेळ आहे आणि या खेळाचे डावपेच सगळ्यांनी शिकून घ्या आणि जे हे डावपेच शिकले नाहीत ना, त्यांचं आहे की मेले बाबूने ताना ताया.
गांडुळाला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात, मग डासाला डॉक्टरचा मित्र का म्हणू नये? काय नाही भाऊ, आपले एक सहज विचारलं बरं का, तसं काही नाही हा.
ज्या पोरी म्हणतात ना सोनू मायावर भरोसा नाही का, स्पेशल त्यांच्यासाठी. महाराज सांगा हो.
तुझ्या बापाचाच नाही तर सोनूचा कसा?
सर, मी बजाज फायनान्समधून लोन संदर्भात कॉल केला.
मॅडम, मी गरीब माणूस, तुम्हाला लोन नाही देऊ शकत.
तसं नाही सर, तुम्हाला गाडी वगैरे घेण्यासाठी लोन पाहिजे का?
हो, पाहिजे मॅडम.
तुमच्याकडे पहिली कोणती गाडी आहे?
बैलगाडी मॅडम.
बरं, तुम्हाला आता किती लोन पाहिजे?
मॅडम, पाचशे कोटी.
कोणत्या गाडीसाठी?
आगीन गाडीसाठी मॅडम.
भावा.
काय किसना भावा?
रातभरापासून इंग्रजीचा एकच प्रश्न माझ्या डोक्यात फिरा लागला.
कोणता प्रश्न रे किसना भावा?
छोटी एबीसीडी मोठ्या एबीसीडी पेक्षा किती वर्षांना लहान आहे रे?
मला एक कळत नाही, लोक प्रेमात नस कसं कापून घेतात की इथं मी बायकोनं सांगितल्याशिवाय हातापायाचे नख सुद्धा कापत नाही.
काय रे, रिझल्ट लागला ना, पास झाला का?
नाही, नापास झालो.
का? तुझे पप्पा शिक्षक होते ना, तरी पण?
तुझे पप्पा पण मेडिकल वाले आहेत ना, तरी तू पैदा झालास.
वायफाय आणि रिप्लाय जर स्लो झाला
तर समजून जायचं कनेक्शन अजून कुठंतरी सुरू आहे.
शुभम, सांग स्टॅमिना म्हणजे काय?
सर, तुम्हाला किती मुलं बाळ आहे?
तीन आहे, चौथा कमिंग सून आहे.
वा, यालाच स्टॅमिना म्हणतात सर. या वयात पण मानलं सर तुम्हाला.
मला काही पण हो जावं, पण या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितलंच जासू. सासरा जर बोलणार जवाईले का हो जवाई, सहा वर्षामा सहा पोरं, तर बिंदास सांगा ना की मामा मी तुमले लग्न पहिलेच बोललो तू दिनरात कष्ट करसू पण तुम्ही पूर्ण पोट भरसू. दुसरी गोष्ट, जर तुम्ही बायकोनी पदर कंबरमा कोसा आणि हातमा झाडू ना तर समजी जावं की आज घरनी सफाई होईन नाही तर तुमनी सफाई होईन. तिसरी गोष्ट, सासू जर बोलणी बोले का वा या भांडा कस काय तुटणार, तर बिंदास सांगा ना की आत्या आमनं झगडं होईन तर. आणि जर सासू जर बोलली तर मग अहो, पलंग कस काय तुटणार, तर बिंदास सांगा ना की आत्या आमनं भांडण मिटी गे म्हणून पलंग तुटी गे.
मित्रांनो, गर्लफ्रेंड आहे ना ब्रशसारखे असावे, कारण की आपला ब्रश दुसरा कोणीच वापरू शकत नाही.